नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस. हळदीच्या दरात आपल्याला पुन्हा एकदा वाढ पाहायला मिळत आहे. पहा सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे मुंबई. हळदीला आवक आलेली आहे अकरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अठरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला वीस हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव. लोकल हळदीला आवक आलेली आहे त्र्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार रुपये. पुढील बाजार समिती भोकर. हळदीला आवक आलेली आहे एकतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार पाचशे एकवीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दहा हजार पाचशे एकवीस, तर जास्तीचा दरसुद्धा दहा हजार पाचशे एकवीस रुपये. पुढील बाजार समिती आहे लोणार. लोकल हळदीला आवक आलेली आहे एकशे बासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार एकशे बासष्ट रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार आठशे पंचवीस रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.